मिरजेत ठेकेदाराच्या गलथान कारभारामुळे एखाद्याचा जीव गेला तर महापालिका जागी होणार का? सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे मिरजेतील एकमेव क्रीडांगण असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाची अवकाळीतच दुरावस्था झाली आहे. पावसाच्या पाण्याने या क्रीडांगणाला तलावाचे स्वरूप आले आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून मात्र खेळाडूंच्या नशिबी पाण्याने भरलेले तळेच येत आहे. मिरजकर खेळाडूंचे दुर्दैव. क्रीडांगणाच्या विकासासाठी कोट्यवधी रुपये आणले, पण हा निधी कोणासही उपयोगी नसणाऱ्या पॅव्हेलियन वास्तूसाठी वापरला गेला. क्रीडांगणाचा मूळचा प्रश्न राहिलाच. पावसाळ्यात पाणी साचून क्रीडांगणाचं तळे होऊन महिनोन महिने हे क्रीडांगण बंद अवस्थेत पडते. नूतन आयुक्त सत्यम गांधी यांच्याकडे मिरजकर खेळाडू मोठ्या आशेने पाहत आहेत. मिरज शहराला लाभलेले एकमेव असे मध्यवर्ती ठिकाण असलेले हे क्रीडांगण आहे. यातून अनेक खेळाडूंनी यश प्राप्त केलं आहे. केवळ पाणी साचत असलेल्या समस्येमुळे हे क्रीडांगण वर्षातून सहा महिने बंद अवस्थेत असते. त्यामुळे या क्रीडांगणाला पाणी साचण्याच्या समस्येपासून सुटका करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते आणि मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक विलास देसाई यांनी आयुक्तांकडे केली आहे. सध्या या क्रीडांगणाचे काम करणाऱ्या ठेकेदाराच्या गलथान कारभारामुळे अनेक लहान मुले खेळाडूंचे जीवसुद्धा धोक्यात आले आहे. क्रीडांगणाच्या कोपऱ्यात पाणी साठवण्यासाठी असलेला दहा ते बारा फूट खोल खड्ड्याचे वरचे आवरण तोडल्याने त्यात पाणी काठोकाठ साठल्याने मोठा धोका होण्याची चिन्हे दिसत आहेत. खेळताना चेंडू अथवा फुटबॉल तिथे गेल्यास व पोहणं येत नसल्यास कुणाचाही जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आयुक्तांनी सर्वप्रथम त्या अनागोंदी कारभार करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्याची सुद्धा मागणी होत आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संतोष माने, महेंद्र गाडे, राजूभाई भंडारी, यासिन बागवान यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि खेळाडू यावेळी उपस्थित होते.
मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं असणारं एकमेव क्रीडांगण छत्रपती शिवाजी महाराज ग्राउंड, या ग्राउंडची आज आपण अवस्था बघतोय. दोन दिवसाच्या अवकाळी पावसानं या ग्राउंडमध्ये पाणी पाणी झालेलं आहे आणि या ठिकाणी महापालिकेची यंत्रणा कोणतीही काम करत नाही आहे. आम्ही आता मला वाटतं या शिवाजी ग्राउंडसाठी जवळजवळ ही माझी दहावी बाईट असेल, परंतु प्रशासनसुद्धा या ठिकाणी डोळेझाक करत आहे, लोकप्रतिनिधी डोळेझाक करतात आणि या ठिकाणी आता लहान लहान मुलं ग्राउंडवर खेळत आहेत, तर या ठिकाणी ते एका कोपऱ्यामध्ये मुलं सराव करत होती. मिरज हे फुटबॉलचं माहेरघर आहे, फुटबॉलची पंढरी आहे. या ठिकाणी कित्येक खेळाडू घडले ज्यांना मोठमोठ्या कंपनीमध्ये नोकऱ्या मिळाल्या. आज आपण बघू शकताय पाणी साठल्यानंतर इथल्या खेळाडूंनी शंभर शंभर रुपये वर्गणी गोळा करून जे सी बी आणून ही चर मारलेली आहे आणि यातून हे पाणी या ठिकाणी जे संप हाऊस आहे त्या ठिकाणी आहे. आणि या संप हाऊसची दुरुस्ती तुम्ही बघा तर त्याला कोणत्याही प्रकारचं कवर नाही, जाळ्या नाहीत. एखादा हा मुलगा आता बॉल माझा गेलेला आहे, जर बॉल आणायला गेला तर तिथे वीस फूट खोल आहे. या ठिकाणी जर मो ही मुलं गेली आणि यांना पोहता येत नसेल आणि जर मोठी दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या वेळेला हे साडेचार पाच कोटी रुपये ज्यावेळेला मंजूर झाले आणि ह्याचे पैशाचा जो इथं भ्रष्टाचार झाला, मी ह्याच्याबद्दल सुद्धा खूप वेळा बोललेलो आहे की या ठिकाणी चारी बाजूनं ग्राउंडच्या चारी बाजूनं चर मारून ते पाणी तिकडून सगळं वळवून या ठिकाणी संप हाऊसमध्ये आणून ते पाणी लिफ्ट करायचं अशी योजना होती. परंतु त्या गोष्टीवर पैसे न खर्च करता आवाडेव असं पॅने पॅव्हेलियन बांधलं, ज्या पॅव्हेलियनचा या खेळाडूंना कोणताही उपयोग नाही. या ठिकाणी परवा पद्मभूषण वसंतदादा पाटील यांच्या नावानं ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशनच्या मॅचेस झाल्या. या वेळेला बऱ्याच स्टेटमधनं लोक आले होते, प्लेयर आले होते, परंतु या पॅव्हेलियनमध्ये त्या प्लेयर लोकांना ना राहण्याची सोय आहे, ना ना कपडे बदलण्याची सोय आहे, ना बाथरूमला जाण्याची सोय आहे, कोणत्याही प्रकारची सोय नाही. त्या ठिकाणी लाईटसुद्धा नाही, जनरेटर आणून या ठिकाणी मॅचेस झाल्या. हे इतकं या स्टेडियमचं दुर्दैव आहे. आता नवीन आयुक्त साहेब सत्यम गांधी साहेब आले, त्यांना माझं आव्हान आहे की आपण एकदा या आणि या ग्राउंडची दुरावस्था बघा. आता मे महिना आहे, पुढं सुट्ट्या लागणार आहेत मुलांना. या मुलांनी आता कुठं खेळायचं? ग्राउंड जर नसेल तर ही मुलं मोबाईलच्या नादात लागून व्यसनी होणार, याच्याशिवाय दुसरं काही होणार नाही. आणि ह्या ठिकाणी आजसुद्धा मी आत्ता सकाळी किल्ली मागितली तर ह्या ग्राउंड पाच वर्ष हे ग्राउंड बंद आहे आणि पॅव्हेलियन बांधल्यापासून ह्या पॅव्हेलियनची चावी जी आहे ती कॉन्ट्रॅक्टरकडे आहे. म्हणजे अजूनसुद्धा हे पॅव्हेलियन इतके पैसे खर्च करून महापालिकेकडे हस्तांतर झालेलं नाही आहे. आपण जर वर गेला तर तुम्हाला त्या ठिकाणी मुतारीची सोय नाही, पाणी नाही, पंखे नाहीत, लाईट नाही, काही नाही. मग साडेचार पाच कोटी रुपये गेले कुठं आणि ह्याचा हिशाब कोण तुम्ही विचारणार आहे की नाही? मिरजकर जनता, आता तुम्ही जास्त वेळ झोपेचं सोंग घेऊ नका, कारण तुमच्या मुलाबाळांच्या भविष्याचा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी आता आम्ही सोमवारी पुन्हा माझ्या प जो माझा जुना पत्रव्यवहार आहे तो सगळा पत्रव्यवहार घेऊन मी आयुक्त साहेबांची भेट घेतोय आणि या ठिकाणी झालेला भ्रष्टाचार मी कागदपत्रानिशी उघड करणार आहे. याशिवाय मी आपणाला सांगतो, या ग्राउंडची जर आता ह्या दोन चार आठ दिवसामध्ये जर देखभाल करून या मुलांच्यासाठी हे जर ग्राउंड उपलब्ध नाही झालं तर आम्ही पुन्हा सर्व फुटबॉलप्रेमी मिरजकर जनता या ठिकाणी मोठं आंदोलन उभारू.